गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. जर तुम्हाला परदेशात उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर राजकुमार बडोले फाउंडेशनच्या वतीनं आज सडक अर्जुनी शहरातील आशीर्वाद लॉन या ठिकाणी दुपारी 12 वाजता एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली असून महाराष्ट्र शासनातर्फे तुम्हाला शिष्यवृत्ती मिळवत परदेशात शिक्षण घ्यायचं असेल तर तुम्हाला GRE, TOEFL, IELTS यांसारख्या परीक्षा पास केल्यावर परदेशात उच्च शिक्षण घेता येणार असून या संदर्भात मार्गदर्शक हेमंत सुटे व निर्वेद सुटे तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. ही योजना SC, ST, OBC, open आणि मायनॉरिटी विद्यार्थ्यांकरता आहे. यात तुम्हाला परीक्षा देण्यापासून ते परदेशात राहण्यापर्यंत सोबतचा व्हिसा प्रक्रिया ते विमानाचं तिकीट या सर्व सुविधा देखील मार्गदर्शक कार्यशाळेत माहिती मिळणार असल्याची माहिती माजी मंत्री तथा अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार इंजिनियर राजकुमार बडोले यांनी दिली. तर वाट काय बघता, चला सहभागी व्हा मार्गदर्शन शिबिरात आणि परदेशात उच्च शिक्षण घेण्याच्या संधीचा लाभ घ्या. यासाठी तुम्हाला यावं लागेल सडक अर्जुनी शहरातील आशीर्वाद लॉन या ठिकाणी. राजकुमार बडोले फाउंडेशन घेऊन आला आहे गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांकरिता सुवर्ण संधी.
परदेशी शिक्षणाच्या संदर्भामध्ये गोंदिया भंडारा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणाची द्वारे खुली व्हावीत या दृष्टीनं उद्या दिनांक 27 तारखेला आशीर्वाद लॉन सडक अर्जुनी या ठिकाणी कार्यशाळा ठेवण्यात आलेली आहे. आणि त्या कार्यशाळेमध्ये जे विद्यार्थी परदेशी शिक्षण घेऊ इच्छितात ते ऑस्ट्रेलियामध्ये असतील, युरोपात असतील किंवा अमेरिकेमध्ये, अशा सगळ्या किंवा न्यूझीलंडमध्ये, तर अशा सगळ्या देशांमध्ये ज्यांना परदेशी शिक्षण घेऊ इच्छितात परंतु त्यांना त्या संदर्भातली जी माहिती नसते आणि ती सगळी माहिती त्यांना व्हावे, त्यांच्या ज्या परीक्षा होतात, IELTS होते, GRE होते किंवा टॉफिल जे होते, या सगळ्या परीक्षांचे ज्ञान त्यांना व्हावे या दृष्टीनं उद्या आशीर्वाद लॉन या ठिकाणी कार्यशाळा ठेवण्यात आलेली आहे. आणि त्या कार्यशाळेत जास्तीत जास्त संख्येनं विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा त्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे.
मार्गदर्शक म्हणून कोण येणार आहे त्या ठिकाणी मुख्यतः?
हेमंत सुटे म्हणून ते एअर इंडियामध्ये मोठ्या नोकरीवर होते, त्यांचा मुलगा पण आहे, ते परदेशात शिक्षण घेत होते आणि हे GRE आणि टॉफिलची अत्यंत चांगली कार्यशाळा घेतात. त्यांच्या हातातून दरवर्षी 100 विद्यार्थी परदेशात शिक्षणासाठी जातात त्यांना या कार्यशाळेसाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे.
विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल आपण उद्या या कार्यशाळेसाठी?
विद्यार्थ्यांना हेच आवाहन करतो मी की आपण जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी यावा आणि आपल्याला परदेशामध्ये जायचं आहे, शिक्षण घ्यायचं जर असेल तर आपण त्याच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला त्याच्यात माहिती मिळेल आणि या माहितीचा फायदा आपल्याला परदेशी शिक्षणासाठी नक्की होईल आणि म्हणून आपण जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी यावं हे आवाहन मी सगळ्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी करतो.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.